रामकृष्ण हरी. यद्यदाचरति श्रेष्ठ तत्तदेवेतरो जनाः स यत् प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते. हा श्रीमद भगवद्गीतेतील तिसरा अध्याय आहे, कर्मयोग यामधील हा 21वा श्लोक आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाचे निमित्त करून आपणाला कर्मयोगाचे महत्त्व सांगत आहे. प्रत्येकाने त्याला नेमून दिलेले कर्म केले पाहिजे. या श्लोकाचा ज्ञानेश्वर महाराजांनी अनुवाद केलेला आहे.
येथ वडील जे जे करीती तया नाम धर्मू ठेविती, तेची येर अनुस्थिती सामान्य सकळ. हे ऐसे असे स्वभावे म्हणून कर्म न संडावे, विशेषे आचारावे लागे संती. हा या श्लोकाचा अर्थ, यद यदाचरति श्रेष्ठ तत्तदेवेतरो जनः स यत् प्रमाणं कुरुते लोक तदनुवर्तते.
भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, श्रेष्ठ पुरुष जे जे आचरण करतो त्याचेच इतर जन अनुकरण करतात. तो जी गोष्ट प्रमाण मानतो त्याचेच लोक अनुकरण करतात. महाराज म्हणतात, येथ वडील जे जे करीती तया नाम धर्म ठेविती, तेची येर अनुस्थिती सामान्य सकळ. या जगात थोर लोक जे कर्म आचरतात त्यालाच सामान्य लोक धर्म असे म्हणतात आणि इतर जे बाकीचे सर्व लोक सामान्य लोक आहेत त्याचेच अनुकरण करतात. हे असं असल्यामुळं हे असे ऐसे असे स्वभावे म्हणून कर्म न संडावे, विशेषे आचरावे लागे संती. अशी ही स्थिती असल्यामुळे ज्ञानी पुरुषाने कर्म सांडणे बरोबर नाही. इतकेच काय, परंतु संतांनी तर त्याचे आचरण विशेष काळजीने केले पाहिजे, कारण त्यांचेच अनुकरण इतर सामान्य सकळ करीत असतात आणि यालाच धर्म असे म्हणतात. या संदर्भात ज्ञानेश्वर माऊली आणि त्यांचे भावंड यांच्या मुंजी संदर्भातील प्रसंग सांगितला जातो.
ज्या वेळेस या भावंडाच्या मुंजी करण्याचा प्रसंग आला त्यावेळेस या भावंडांना सांगितले की पैठणहून तुम्ही ब्रह्मबंधाकडून शुद्धीपत्र आणा. शुद्धीपत्र कशासाठी? तर ही संन्याशाची मुले आहेत. मग संन्याशाच्या मुलांना मुंजी बंधन करता येते का याचा त्यांना उलगडा होत नव्हता, म्हणून त्यांनी पैठणच्या पीठाकडे शुद्धीपत्र आणण्यासाठी या भावंडांना सांगितले. त्यावेळी ज्ञानेश्वर महाराजांनी निवृत्तीनाथांना म्हणाले, दादा मुंजी कशासाठी करायच्या? ब्रह्मज्ञान व्हावे म्हणूनच ना. आपण तर पूर्वीच ब्रह्मज्ञानी आहोत, मग मुंजी कशासाठी करायच्या व त्यासाठी शुद्धीपत्रक आणण्याचा खटाटोप कशासाठी करायचा? त्यावर निवृत्तीनाथ म्हणाले, ज्ञाना, या जगात थोर व मोठी माणसे जशी वागतात त्याचेच अनुकरण नंतरची पिढी करीत असते, यालाच ते धर्म म्हणतात. आपण शुद्धीपत्र आणले नाही व मौजी बंधन केल्यानंतर येणारा वर्ग म्हणजे पिढी आपलेच अनुकरण करून मुंजी करणार नाहीत, तशीच प्रथा पडेल, म्हणून आपणा शुद्धपत्र आणावेच लागेल, जेणेकरून धर्म टिकून राहील. मग सर्व भावंडे पैठणला जाऊन ब्रह्मवृंदाकडून शुद्धीपत्र मागितले. त्यावेळीस मग रेड्यामुखी वेद बोलिल्याचा चमत्कार ज्ञानेश्वर महाराजाकडून घडला आणि मग या ब्रह्मवंदांनी त्यांना शुद्धीपत्र दिले. हा तो प्रसंग पुढचा आहे. म्हणून शुद्धीपत्र आणून त्यांनी मुंजी केल्या. हा जो प्रसंग या ठिकाणी सांगितलेला आहे तर धर्माचे प्रत्येकाने अनुसरण केले पाहिजे. पुढे भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये अर्जुनाला आणखी सांगतात की
न मे पार्थास्ति कर्तव्यं त्रिषु लोकेषु किंचन नान वाप्तम वाप्तव्यं वर्त एव च कर्मणि.
हे अर्जुना, या त्रैलोक्यामध्ये मला कर्तव्य असे काही नाही किंवा प्राप्त न झालेली अशी गोष्ट मला प्राप्त करावयाची राहिलेली नाही, तथापि मी कर्म करीतच आहे, असे अर्जुनाला सांगितले. या श्लोकाचे ज्ञानेश्वर महाराजांनी अनुवाद केलेला आहे.
की आता आणि काची या गोठी तुझ सांगो काही किरीटी, देखी मीची ये रहाटी वर्तत असे. अर्जुना, आता दुसऱ्याच्या गोष्टी तुला कशाला सांगू? हे पहा, मी सुद्धा याच मार्गाने वागतो. काय साकडे काय काही माते की कवने एके आरते आचरे मी धर्माते म्हणसी जरी मला काही कमी आहे म्हणून किंवा काही एक इच्छा धरून मी धर्माचे आचरण करतो असे जर म्हणशील तर तरी पुरतेपणा लागी आणि कू दुसरा नाही जगी, ऐशी सामग्री माझ्या अंगी जाणशी तू अर्जुना. तुला मी तर पूर्णतेच्या दृष्टीने पाहिले असता माझ्या तोडीला तर या जगात दुसरा कोणीही नाही, अशा तऱ्हेचे सामर्थ्य माझ्या अंगात आहे हे तुला माहीत आहे. तरी पण मी कर्तव्य करीतच आहे. मृत गुरुपुत्र आणिला तो तुवा पवाडा देखिला, तोही मी उगला वर्ते कर्मी. मी आपल्या गुरुचा मेलेला मुलगा परत आणला, तो माझा पराक्रम तू पाहिलाच आहेस, असा मी देखील <coughs> निमूटपणे कर्मे करतो. आपणास ज्ञातच आहे की भगवान श्रीकृष्ण, अर्जुन आदी भावंडे सांदीपनी ऋषींच्या आश्रमात शिक्षणासाठी होती. हा सांदीपनी आश्रम उज्जैन शहरापासून 7 किलोमीटरच्या अंतरावर आहे. या ठिकाणी राजांची मुले, गरीब ब्राह्मणांची मुले शिक्षणासाठी एकत्रच असत. येथे शिक्षण घेत असताना सुदामा नावाचा ब्राह्मण पुत्रही होता. येथेच भगवान श्रीकृष्ण आणि सुदामाची ओळख झाली. ओळखीचे रूपांतर नंतर मैत्रीमध्ये झाले. भगवान श्रीकृष्णांनी 64 दिवसात 64 ज्या कला आहेत त्या आत्मसात केल्या आणि धर्मग्रंथाचे वाचनही केले. हे सर्व झाल्यानंतर आश्रमातून घरी येण्याची वेळ आली तेव्हा गुरूंना नमस्कार केला. भगवान श्रीकृष्णांनी नमस्कार केला आणि गुरुमातेलाही नमस्कार केला. गुरुमातेला माहीत होतं की या ठिकाणी कुंडात सांदीपनी ऋषींच्या स्नानासाठी गोमती नदी भगवान श्रीकृष्णांनी आणली. याचे महात्म्य अद्वितीय आहे, कृष्ण अद्वितीय आहे हे जाणले आणि त्यांचा गुरुमातेचा पुत्र होता तो गोमती नदीवर जी प्रभास तीर्थच्या जवळ आहे आणि समुद्राला मिळते, ते त्या तीर्थावर स्नानाला गेला असताना नाहीसा झाला, तो पुन्हा सापडला नाही. तो माझा तेवढा गुरु माझा पुत्र आणून दे अशी भगवान श्रीकृष्णाला गुरुमातेने आज्ञा म्हणा, विनंती म्हणा की विघ्नेश सांगितले. भगवान श्रीकृष्णाने ते मान्य करून प्रभास तीर्थ येथे गेले. समुद्रात त्यांनी शंखासूर नावाचा राक्षस होता, त्याला तो शोधून काढला आणि त्याच्या पोटातून पांचजन्य नावाचा शंख बाहेर काढला, त्याचा नाश केला त्या दैत्याचा. तरी त्याची खून म्हणून पांचजन्य शंख नावाचा शंख भगवान श्रीकृष्ण धारण करीत आहेत. असो, त्यानंतर त्यांनी यमधर्माकडे जाऊन त्यांचा गुरुचा पुत्र आणून गुरुमातेच्या स्वाधीन केला. अशा प्रकारे जगात माझ्या इतके सामर्थ्य कोणाच्याही अंगी नसताना मी माझे कर्म करीतच आहे, म्हणून प्रत्येकाने आपापले कर्म केले पाहिजे. म्हणून नंतर येणारी जी पिढी आहे ते धर्माचे त्याचे पालन करील आणि त्या योगे धर्म टिकून राहील, असे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत आहे. ज्ञानेश्वर माऊली की जय. भगवान श्रीकृष्ण गोपाल कृष्ण.